हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. तुमच्यातले बरेच जणांनी विचारले मला, मॅडम, Trump gold कार्डबद्दल जरा व्हिडिओ बनवा ना म्हणून. त्यामुळे तुमचे रिक्वेस्टसाठी मी हा व्हिडिओ बनवतीये. हे बघा, ट्रम्प साहेबांना काय माहिती आहे का, त्यांना आपला देश खूप खूप श्रीमंत, प्रगत करायची त्यांची इच्छा आहे. त्यामुळे ते ठरवलं, नको तिथे अनावश्यक तिथे खर्च होतो तो खर्च कमी करायचा आणि योग्य तिथे आपण गुंतवणूक करायची आणि आपले देशाला श्रीमंत बनवायचं. आपल्या सगळ्यांना वाटते अमेरिका म्हणजे काय श्रीमंत आहे, पण कित्येक वेळेला काय असते का हो, बाहेर दिसते तसं नसते, काही काही दिखावे असतात. त्यामुळे त्यांचे इकॉनॉमीचं पण ॲक्च्युअली काय आहे, खरी खरी परिस्थिती ही त्यांना माहिती आहे. त्यामुळे ते काय ठरवलं, आपण Trump gold card visa issue करायचा. आतापर्यंत EBS visa वापरत होते आणि हे व्हिसा वापरून ग्रीन कार्ड लोकांना मिळत होतं आणि त्याच्यामुळे त्यांना तिथे राहायला म्हणा सगळ्याला सोपं होतं. त्यामुळे ट्रम्प साहेबांना ठरवलं, आपण अजूनही जास्त पैसे कसे करायचे, हे काही अगदी थोडकेला होते. आपल्याला देशाला श्रीमंत करायचं आहे, देशाचे इकॉनॉमीसाठी ते पैसे पाहिजे. आणि त्यांना हे पण कळले, बरेच लोकांना परमनंटली अमेरिकेत राहायला आवडते, हे लोकांची सायकॉलॉजी पण ते अंडरस्टँड करून घेतलेली आहे. म्हणताना ते $5 मिलियन, म्हणजे आपले पैसे सांगायचं ते 43 कोटी रुपये दिले का नाही, तुम्हाला कायमचं तिथे राहायला Trump gold card visa मिळतो. हे काही कोणासाठी केले? हे काही आपल्यासारख्या जनसामान्यांसाठी नाही केलेलं आहे. ते सांगितलेलंच आहे कोण त्यांना यायला पाहिजे, वेल्दी, रिच आणि सक्सेसफुल पीपल. ह्यांचं आकर्षण ते त्यांना आकर्षित करण्यासाठी हे इश्यू केलेलं आहे. का म्हणजे हे लोक आले की ते बरेच लोकांना जॉब्स देतील, जॉब्स क्रिएट करतील. त्यामुळे हे आपल्यासारखले नॉर्मल साधारण लोकांसाठी नाही आहे. आता तुम्हाला वाटेल हे पहिल्यांदाच ते केले का? नाही. जगात असे बरेच देश आहेत जिथे आपल्याला पैसे देऊन तिथलं सिटिझनशिप विकत घेता येते असं. त्यामुळे हे काही तर नवीन नाही आहे चालू केलेलं, अमेरिकेत नवीन चालू झालेलं आहे एवढंच. आता हे तुम्ही म्हणता हे आपल्यासारख्यांना नाही आहे, ते कोण ह्याचा फायदा घेऊ शकतो? आता हे बघा, विराट कोहलीसारखले लोक, हां, कायमचं ज्यांना जाऊन फॉरेनमध्ये राहायचं आहे, किंवा सिनेमातले वगैरे सेलिब्रिटीज ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, त्यांना काही 43 क्रोर्स म्हणजे नथिंग, हे लोक इझिली जाऊन राहू शकतात. त्यामुळे हे काही आपल्यासारखले नॉर्मल ऑर्डिनरी पीपलसाठी नाही आहे. आता मला वाटते, हे माझं मत आहे, तुम्ही समंजस माझे मताशी सहमत आहात का हे सांगा. मला वाटते एवढे पैसे देऊन तिथलं सिटिझनशिप घेण्यापेक्षा हे पैसे आपण आपले देशातच इन्व्हेस्ट केले, काहीतरी नवीन नवीन लोकांनाही जॉब मिळण्यासारखले कंपनीज म्हणा, काही उद्योग चालू केले, मग अमेरिकेत जाऊन कशाला राहायला पाहिजे हो? आपले इंडियातच राहून आपण मस्तपैकी राहू शकतो का नाही? आपले कंट्रीचे आपल्या लोकांना आपण जॉब देऊ शकतो. आता टाटा वगैरे हे काय केले, हे ना इझिली हे काही जाऊन राहू शकले असते तिथे. हां, त्यांना रेड कार्पेट घातलं असतं कुठल्याही देशानं, पण नाही, ते काय केलं, इंडियात त्यांना जास्त प्रगती करायची होती. इंडियान त्यांना खूप दिलेला आहे हे त्यांचं तेच सांगतात. त्यामुळे मला वाटते आपण सुद्धा हा विचार करायला पाहिजे. आपल्याला सर्व काही कोण दिलेलं आहे? आपल्या देशानं दिलेलं आहे. पाणी, हवा, सगळं प्रेम, सगळं काही आपल्या देशानं दिलेलं आहे. मग एवढे $5 मिलियन किंवा 43 कोटी रुपये देऊन अमेरिकेत जाऊन कशाला राहायचं?
आपल्या देशातच राहूया की, पैसे आहेत ना एवढे तर इथेच इन्व्हेस्ट करूया, काही कारखाने चालू करूया, काही नवीन चालू करूया, म्हणजे आपोआप आपले कितीतरी लोकांना जॉब्स मिळतील आणि जॉब्स मिळाले की आपोआप प्रगती होत जातीये. हे आपण समजून घ्यायला पाहिजे. नो डाऊट ट्रम्प काही करतात, रोज नवीन नवीन त्यांचं चालू असते, ते काही करतात ते त्यांचे देशासाठी, त्यांचे देशाचे प्रगतीसाठी, त्यांचे देश चांगलं होण्यासाठी, हे आपण त्यांचं त्यांना सोडून घ्या, आपल्याला काही देणं घेणं नाही. आणि आपल्याला विचार करायला पाहिजे आपल्या देशाचा, आपल्या लोकांचा, आपल्या माणसांचा, जी माणसं आपल्याला प्रेम देतात, हां, जी माणसं आपल्याला खूप काही मदत करतात, ह्या लोकांचा आपण विचार करायला पाहिजे. मला वाटतंय आपण जरासं थिंकिंग पण बदल करायला पाहिजे. हे व्हिडिओ मी का केला म्हणजे बऱ्याच लोकांना हा विषय हवा होता. हां, गोल्ड कार्ड म्हणजे काय, कोणी आपण जाऊन घेऊ राहू शकतो का, किंवा कितीला आता पडते. अहो कॉमन माणसं आपल्याला, मला म्हणून कुठे माहीत असते, मी बघते माझे विद्यार्थ्यांचे फोन येतात, त्यांच्याकडनं विचारून घेते आणि करते तुमच्यासाठी. कोणी काही उपजत आईचे पोटातनं सगळ्या गोष्टी काही शिकून येत नाही, आपण शिकत असतो. आणि काही लोकांना असं पण वाटते सारखं काय अमेरिका, अहो आता अमेरिका न्यूजमध्ये आहे, आता तिथे काय काय चाललंय, आपली मुलं तिथली कशी आहेत हा विचार करूया ना. ज्यांना काही वाटत नाही ते सोडून द्या, त्यांचं काही मला बोलायचं नाही त्यांच्याबद्दल, हे प्रत्येकाचा. पण आपली मुलं तिथे आहेत, त्या मुलांबद्दल खूप वाटते. आता कॅनडाबद्दल रोज येते, त्याच्याबद्दल रोज वाटते. मी रोज देवाला नमस्कार करताना म्हणते, कुठे ठेव आपल्या मुलांना, सुखात ठेव, समाधानात ठेव, आनंदी राहू देत ती म्हणून. आता शेवटी आपल्याला काय बघायचं आहे, आपण आधी आपलं बघतो, नो डाऊट प्रत्येकानं बघायला पाहिजे. प्रत्येकानं आपलं बघत गेला की आपल्या देशाचंही आपोआप चांगलंच होणार आहे. त्यामुळे ट्रम्प साहेब बघतात ते त्यांच्या देशाचं बघतात, मग आपण आपल्या देशाचं बघायला पाहिजे. आपल्या देशात जे बांगलादेशी असतील आणि दुसरे कुठले देशातनं रोहिंग्या असतील आणि टर्कीचे लोक असतील येऊन राहिलेले, कोणीही येऊन राहिलेलं असलं की त्यांच्याबद्दल पण मला वाटते सरकारनं जरा स्ट्रिक्टली पावलं उचलायला पाहिजे. आणि आपणही जनसामान्यही आपल्याला कळलं तर लगेच सरकारला म्हणा, लोकल पोलिसांना म्हणा, कळवायला पाहिजे, त्यांची मदत करायला पाहिजे. म्हणजे आपल्या मुलांना आपल्या देशात भरपूर नोकरीच्या संधी मिळतील. आणि हो, आपले दारात आपल्याला भरपूर कामं मिळाली की कोण दुसरीकडे जाईल? कोणीच जाणार नाहीये, हे स्पष्ट आहे. आपले देशात मिळत आता कितीतरी कॉमेंट्स मला मुलं लिहितात बघा, इथे काही आम्हाला नोकरी मिळत नाही, काही नाही, त्याच्यापेक्षा तिथे आम्हाला पीसफुली आम्ही राहतो. कॉमेंट्स वाचा तुम्ही, कळेल. उगीच आपली मुलं नाही जात, त्यांना इलाज नाही होतंय. इथे त्यांना नोकऱ्या लागत नाहीये किंवा कंडिशन्स तेवढे चांगले नाही आहेत. कोण म्हणते 90 तास काम करा, कोण म्हणते 70 तास काम करा. त्यांचंही त्यांचं स्वतःचं आयुष्य पण आहे ना, त्यामुळे त्यांनाही वाटते आपलं चांगलं व्हावं, चांगलं राहावं. आणि हे प्रत्येकाचं हे आहे, विचार करायला पाहिजे प्रत्येकानं. अच्छा, ते मला वाटते मी तुम्हाला Trump gold card व्हिसाबद्दल व्यवस्थित माहिती दिलेली आहे. हे ताई काही कमी असलं तर फॉरेनमध्ये बघून आपली मुलं बघतात माझे व्हिडिओज, काही हवं असलं तर तुम्ही ॲड करा. मी काही परफेक्ट नाही आहे, मी कसा विचारते लोकांकडनं वाचून घेते आणि मग बनवलेला आहे. का म्हणजे माझ्या भरपूर मैत्रिणी आहेत, त्यांना काही माहीत नाही आहे, त्यामुळे इन्फ्लुएन्झर म्हणून आपण काम करता, जे काही आपल्याला येते, आपल्याला कळते, तर आपण दुसऱ्याला द्यायला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. अच्छा, have a good day.